माझी लाडोली छान अशी तयार होऊन बसली आहे आणि तिरंग्याच्या बांगड्या हातात घातल्या तर ते मला दाखवते. आणि आईने आणलं असं तर कधीच म्हणणार नाही, काही आणलं तरी म्हणणार की बाबानेच आणलंय. दोन तीन दिवसापासून लगातार पाऊस चालू आहे, त्यामुळे काय बाहेर जाणं होतच नाही. आणि लाडोने पाऊस पाहिल्यानंतर मात्र तिला काही मोह आवरत नाही, ती लगेच पावसात भिजण्यासाठी बाहेर चल म्हणते आणि छत्री वगैरे घेऊन लगेच खाली आली. त्यानंतर मग असा पाऊस आणि मस्त वातावरण होतं, तर म्हटलं चला गरमागरम मिसळ पाव बनवावी. आणि मसाल्याला छान असं तेल सुटेपर्यंत परतून घेतलं. मसाला बनवताना फक्त भाजलेला कांदा, लसूण, खोबरं, कोथिंबीरच्या ज्या काड्या असतात त्या टाकल्या आणि त्यानंतर थोडेसे फुटाणे आणि तीळ टाकले. तर असं वाटण तयार करून मी छान असं परतून घेतलं. आणि आपले बेसिक जे डब्यातले मसाले असतात ना, जसा घरचा मसाला, काळा मसाला, तेवढंच टाकलं. आणि इतकी छान तरी आली होती ना, असं गरमागरम पाऊस बाहेर चालू आहे आणि गरमागरम मिसळपाव खाण्याचा आनंद काही वेगळाच असतोय. तर म्हणून म्हटलं चला, मटकी पण होती. त्यांना ड्युटीवरून येईपर्यंतच माझा सगळा स्वयंपाक तयार होता आणि छान असे मग गरमागरम पाव भाजून घेतले तुपामध्ये आणि जेवण करायला बसलो. चला तर भेटूया उद्या, बाय.